नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण भरली karlyachi bhaji बघणार आहोत. एकदम पारंपरिक पद्धतीने करणार आहोत कारलं आणि अजिबात कडू लागत नाही अशा प्रकारे केलं तर कारलं, तर नक्की ट्राय करा. आणि चला बघूया आता साहित्य.
हे बघा, आपण हे कारले घेतलेले आहे, पावशेर कारले गेले घेतलेले आहे. बघा, असे छोटे छोटे कारले घेतले की ते हे गावरान कारले असतात. या प्रकारे असे कारले भेटले तर नक्की व आणायचे घरात आणि त्याची त्याची भाजी करून बघायची. आता आपण हे कारले कापून घेऊया. हे बघा, असे आपल्याला हे कारले पोटात कापून घ्यायचे आहेत. स्वच्छ धुवून घ्यायचे आधी आणि मग पोटात कापून घ्यायचे आहे असे. हे बघा या प्रकारे, हे बघा या प्रकारे आपण कारले कापून घेतलेले आहे. आता आपण त्यातल्या सगळ्या बिया आपण काढून घेणार आहोत. हे बघा, अशा बिया व्यवस्थित सगळ्या कारल्यांमधल्या आपण काढून घेणार आहोत. सर्व बिया काढून झालेल्या आहेत सर्व कारल्यांमधल्या. आता आपण त्यात मीठ भरून घेऊया थोडं थोडं आणि मीठ भरून सण आपण दहा एक मिनटं राहू देऊया. हे सगळ्या कारल्यांना आपलं मीठ भरून झालेलं आहे. आता हे आपण दहा मिनिटासाठी सोडून देऊया आणि आपण आता यात भरण्यासाठी मसाल्याचं साहित्य बघून घेऊया. आपण मसाल्यासाठी हे शेंगदाणे घेतलेले आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे किसून सण आपण, कोथिंबीर घेतलेली आहे, अद्रक घेतलेला आहे थोडंसं आणि लसूण घेतलेला आहे. लसूण थोडा जास्तच वापरायचा आहे. आता गॅसवर कढई ठेवून घेऊया आणि त्यात आता आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. आपले शेंगदाणे भाजून झालेले आहे, आपण आता ते काढून घेऊया. आता आपण खोबरं भाजून घेणार आहोत. बघा, खोबरं लगेच भाजलं जातं, बारीक गॅसवरच भाजायचं आहे. तर आपलं खोबरं भाजून झालेलं आहे, आता आपण ते पण काढून घेऊया. हे बघा, आपलं खोबरं आणि आपण हे याच्यात काढून घेतलेलं आहे भांड्यात. आता आपण त्यात थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत, अद्रक टाकणार आहोत आणि लसूणच्या पाकळ्या टाकणार आहोत. अर्धा चमचा लाल तिखट घेतला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, काळा मसाला एक चमचा घेतलेला आहे आणि मीठ चवीनुसार टाकून घ्यायचं आहे.
शक्यतोवर जाडच मीठ वापरायचं, जाड मीठ चांगलं असतं शरीराला. मी हे नेहमी व्हिडिओत सांगत असते तुम्हाला. आता आपण हे सगळं मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. बघा आपला मसाला दळून झालेला आहे, थोडा जाडच ठेवलेला आहे मी, तो तसा छान लागतो जाड थोडासा. आता आपण हे जे कारले होते, हे जे कारले आपले बघा पाणी सुटलेलं आहे कारल्यांना, हे बघा. आता आपण हे कारले स्वच्छ थोडेसे मीठ लावल्यामुळे ते सगळे पाणी सुटलेलं आहे, आपण ते धुवून घेणार आहोत आता.
हे बघा असं व्यवस्थित पाण्याने धुवून घ्यायचे आहे ते, म्हणजे karlyachi bhaji बिलकुलच कडू लागत नाही ही भाजी.
कारले धुवून झालेले आहे. आता हा मसाला आपण प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण मसाला भरून घेणार आहोत असा सगळ्या व्यवस्थित कारल्यांमध्ये. हे बघा, हे बघा आपले सगळे कारल्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे. आता आपण याला फोडणी देऊन घेऊया. गॅसवर कढाई ठेवून घेतलेली आहे, गॅस ऑन केलेला आहे. आता आपण त्यात तेल ओतणार आहोत. हे बघा तेल ओतून घेतलेलं आहे आणि तेल थोडंसं जास्तच घ्यायचं आहे. तापलेलं आहे, आपण त्यात आता जिरं मोहरी ओतून घेऊया. हे बघा जिरं मोहरी तडतडलं आहे. आता आपण त्यात सगळे कारले टाकून घेऊया. चांगलं एकजीव करायचं आहे, बारीक गॅसवरच थोडंसं ठेवायचं आणि चांगले कारले फ्राय करून घ्यायचे आहेत. कारले चांगले फ्राय करून झालेले आहेत. आता आपण बारीक गॅस करून याच्यावर झाकण ठेवून घेऊया आणि शिजायला सोडून देऊया.
आपण भाजी बघून घेऊया आता.
हे बघा आपले कारले होतच आलेले आहे, असं चेक करून घ्यायचं आहे. ऑलमोस्ट झालेलेच आहे आपले कारले. दोन मिनटं झाकण ठेवू ठेवून घेऊया आपण आता परत. हे बघा तर भरी भरलेल्या karlyachi bhaji आपली तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने karlyachi bhaji. जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.